नमस्कार, मी ॲडव्होकेट लखनसिंह कटरे. सध्या निव लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधूम सुरू आहे. मी लोकसभेच्या गोंदिया Bhandara lok sabha क्षेत्राच्या बाजूला राहतो. वस्तुतः मी चिमूर गडचिरोली या एस टीसाठी राखीव असलेल्या लोकसभा क्षेत्राचा सध्या मतदार आहे. परंतु माझा तालुका आमगाव तालुका हा गोंदिया जिल्ह्यात येतो आणि गोंदिया भंडारा या लोकसभा क्षेत्राचा जो खासदार असतो तोच आमच्यासाठी जवळचा असतो, कारण चिमूर गडचिरोलीचा खासदार हा आमचा, आम्ही त्यांना निवडून दिलेलं असलं तरी तो आमच्यासाठी दूरचा असतो, तेवढा त्याच्याशी आम्हाला संपर्कात राहता येत नाही. म्हणून आमच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने आम्हाला गोंदिया भंडारा येथील खास खासदाराच्या संबंधानेच जास्त कुतूहल असतं. माझ्या सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, अगदी माझ्या लहानपणापासून, माझ्या बालपणापासूनच मला राजकारणाचे बालकडू पिण्याचा सौभाग्य प्राप्त झालं असं म्हणता येईल. माझे वडील स्वर्गवासी मोहनलाल कटरे, माजी पोलीस पाटील बोरकनार, हे एकोणीसशे बावन्न त्रेपन्नपासूनच राजकारणात होते, काँग्रेसच्या राजकारणात. लोकल म्हटलं तर आमचा जो आमगाव तालुका आहे, आता गोंदिया जिल्हा, तत्कालीन भंडारा जिल्हा, या आमगावचे तत्कालीन जिल्हा परिषद भंडाराचे उपाध्यक्ष राहिलेले, अध्यक्ष राहिलेले गोपीकिशनजी अग्रवाल, पंचायत समितीचे सभापती राहिलेले गौरीशंकरजी असाटी, रामेश्वरलालजी अग्रवाल, सहकारामध्ये असलेले जयपालसिंहजी गहरवार, त्याशिवाय भंडारा बँकेचे तत्कालीन अध्यक्ष राहिलेले भालचंद्रजी रहांगडाले, शिवाय जेव्हा आम्ही पुढे जातो गोंदियाला तर गोंदियाला मनोहरभाई पटेल, आमच्या वडिलांचेच पक्के मित्र, गोंदियाचे स्वातंत्र्य सैनिक सोहनलालजी मिश्रा, नेवालालजी चौधरी. त्याचप्रमाणे मग आपण जेव्हा राज्यस्तरावर जातो तर नाशिकरावजी तिरपुडे, नरेंद्रजी तिडके, केंद्रस्तरावर जातो तर अशोकजी मेहता, या सगळ्यांशी माझ्या वडिलांची अगदी जवळीक होती राजकारणाची. हे सगळे माझ्याकडे आलेले आहेत, माझ्या घरी राहिलेले आहेत, जेवलेले आहेत. आणि माझा जो घर आहे, माझा जो वाडा आहे बोरकन्हार येथील, हा अगदी गावाच्या मधोमध आहे आणि आमच्या गावातील एक गल्ली ही माझ्या वाड्यातच येऊन संपते. त्याच्यामुळे माझा वाडा हा एक क्वारंटाईनसारखा भाग आहे. या माझ्या वाड्यात जे बोललं जातं, जी चर्चा केली जाते ती आजूबाजूला ऐकायला जात नाही, कोणी ऐकू शकत नाही, कारण चांगले किल्ल्यासारखे दोन मोठे मोठे दरवाजे माझ्या घरी माझ्या वाड्याला आहेत. ते अंगणाच्या बाहेरच मोठे मोठे असल्यामुळे कोणी येऊ शकत नाही. तर या वस्तुस्थितीमुळे किंवा या परिस्थितीमुळे आमच्या वाड्यामध्ये राजकारणाच्या चर्चा व्हायच्या. आता मी जे नावं घेतली हे सगळे लोक येऊन त्यांची एक मैफिल बसायची आणि चर्चा व्हायच्या राजकारणाच्या. त्या राजकारणाच्या चर्चा मला त्या बालपणात मोठ्या विचित्र वाटायच्या आणि म्हणून मी त्या ऐकण्याचा प्रयत्न करायचो, पण माझे वडील मला ते ऐकू देत नव्हते, पेटाळून लावायचे. परंतु त्या काळी बासाचे असे विणलेल्या चाप असायच्या, अजूनही असतील कुठे, तर त्या चापांच्या मागे लपून मी हे त्यांचे मसलती, त्यांच्या चर्चा ऐकायचो आणि आश्चर्यचकित व्हायचो की त्या मैफिलीत जो माणूस बसलेला असतो तो उठून जाण्यापूर्वी त्याच्याबद्दल जे चांगलं सकारात्मक बोललं जातं, तो उठून गेल्यावर, मैफिलीमधून निघून गेल्यावर काही कामानिमित्त किंवा जे काही असेल तर तो निघून गेल्यावर त्याच्याबद्दल मात्र मग जे सकारात्मक होतं ते सगळं नकारात्मक होऊन जायचं. हे असं कसं होतंय हे मला काही समजायचं नाही, पण तेच राजकारण आहे हे हळूहळू मला मग समजायला लागलं. तर या अशा वातावरणात माझं बालपण गेलं. त्याच्यानंतर मी पाच सहा वर्ष शिक्षकसुद्धा होतो. मग M P S C, U P S C परीक्षा देत गेलो. यू पी एस सीतूनही उत्तीर्ण झालो, पण यू पी एस सीमध्ये जाता आलं नाही. एम पी एस सीमध्ये गेलो आणि अजून सुदैवच म्हणावं लागेल की मी सहकार खात्यात, महाराष्ट्राच्या सहकार खात्यात एक राजपत्रित अधिकारी म्हणून रुजू झालो. आणि सहकार हे जे आहे ही राजकारणाची पाठशाळा म्हणूनच ओळखली जाते. म्हणजे राजकारण हे काही माझा पिच्छा सोडायला तयार नव्हतं. आणि याच्यातही सुद्धा मग या तीस वर्षाच्या माझ्या सहकार क्षेत्रातल्या नोकरीनिमित्त राजपत्रित अधिकारी, तालुका प्रमुख ते जिल्हा प्रमुख पर्यंत याच्यात मला जो राजकारणाचा अनुभव आला, राजकारणी लोकांचा अनुभव आला, महाराष्ट्रातील अशी असा एकही पक्ष नसावा की ज्या पक्षाशी माझी जवळीक झाली नाही, त्यांच्याशी चर्चा झाली नाही किंवा काही मतभेदसुद्धा झाले नाहीत. तर त्या अनुषंगाने जेव्हा मी विचार करतो आज तर, आणि अजून एक सांगायचं राहिलं की सध्या गेली दोन वर्षे मी रिटायर झाल्यानंतर माझ्या गावात आलो. दोन हजार तेरामध्ये मी रिटायर झालो आणि निवृत्त झाल्यावर माझ्या गावात राहायला आलो, मी कुठल्या शहरात न राहता. तर इथल्या लोकांच्या आग्रहास्तव म्हणा किंवा अजून जे काय असेल म्हणा, माझ्या स्वतःचे मत म्हणा, गेली दीड वर्षे मी माझ्या गावच्या ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे, म्हणजे पुन्हा राजकारण आलंच. ह्या राजकारणाचा माझा जो एक अनुभव आहे, अनुभवच म्हणूया, याच्या भरोश्यावर आता पुढची जी लोकसभा निवडणूक होते आहे एप्रिल मे दोन हजार चोवीसमधली, या निवडणुकीमध्ये आमच्या भंडारा गोंदिया या लोकसभा क्षेत्रातील जो उमेदवार राहणार आहे त्याच्याबद्दलचं माझं जे काही आकलन मत आहे ते मी इथं व्यक्त करू इच्छितो. वस्तुतः मी ज्या भागात राहतो आमगाव तालुका, हा आमगाव तालुका चिमूर गडचिरोली या लोकसभा क्षेत्रात येतो, एस टी राखीव. परंतु आम्हाला जरी आम्ही चिमूर गडचिरोली या लोकसभा क्षेत्राचे मतदार असलो तरी आमच्यावर जो प्रभाव राजनीतीचा पडतो किंवा जो खासदार आम्हाला जवळचा वाटतो तो गोंदिया Bhandara lok sabha क्षेत्राचाच वाटतो आणि त्या दृष्टीनेच आमचा विचारसुद्धा चालतो. कारण गडचिरोली चिमूरमधले जे खासदार असतात ते आमच्यासाठी दूरचे ठरतात आणि गोंदिया भंडारा हे जरी आम्ही त्याचं मतदार नसलो तरी आम्हाला जवळचे ठरतात. तर त्या दृष्टीने जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्यासमोर एक प्रश्न निर्माण होतो की आता तिकीट कोणाला दिली जाईल, कोणत्या पक्षातर्फे, भाजप असो, काँग्रेस असो, आता राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीचे दोन गट झालेत, शिवसेनेचे दोन गट झालेत, तर शिवसेनेचं शिंदे गट, शिंदे गटच म्हणूया, आणि राष्ट्रवादीचं अजित पवार यांचं गट, आता मी गट हा सुद्धा वापरतोय, तर यांच्यामार्फत आणि बी जे पी या तिघांचं एकत्रीकरण आहे, त्याच्यातून कोणता उमेदवार उभा राहू शकेल आणि कोणता उमेदवार उभा राहिला तर काय परिणाम होऊ शकतील याचं माझं जे आकलन आहे ते मी आकलन इथं आपल्यासमोर ठेवू इच्छितो. वास्तुतः आमच्या या भंडारा गोंदिया हा जो विधान लोकसभा क्षेत्र आहे आणि भंडारा गोंदिया हा जो भाग आहे तो झाडीपट्टीचा भाग मानला जातो. आपल्या महाराष्ट्रातील एकदम पूर्व टोकेवरचा विदर्भातील झाडीपट्टीचा भाग, याला मी आमच्या झा महाराष्ट्राचं किंवा झाडीपट्टीचं काश्मीर असंही म्हणतो, कारण इथे सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या दृष्टीने काश्मीरच्या तुलना केली तर काश्मीरमध्ये असलेल्या जवळपास सगळ्या गोष्टी फक्त बर्फ सोडला तर आमच्याकडे आहेत. त्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा आमच्या या भागाचा विकास का झाला नाही, काय नाही इथे, कोणती अशी वस्तू आहे जगातील की जी या भागात नाही असं शोधूनही सापडणार सापडणार नाही. असं असूनही आमच्या भागाचा विकास का झाला नाही याचा विचार जेव्हा करतो तेव्हा आमच्या भागातील खासदार कोण असावा, कोणाला तिकीट दिली जावी या दृष्टीने माझं एक आकलन असं आहे.
की पोवार समाजाचा मी घटक आहे आणि हा पोवार समाज जो आहे हा अतिशय प्राचीनतम घटक आहे, प्राचीनतम समाज आहे. राजा भोज, विक्रमादित्य, पोरस हे सगळे पोवार आहेत अशा प्रकारचं संशोधन सध्या पुढे येते आहे. तर अशा या समाजाला या भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये राजकारणाची संधी मिळाली नाही अशातला भाग नाही, मिळाली. केशवराव पारधी म्हणा, आमचे शिशुपाल पटले म्हणा, आमचे बाबाजी चुनीलाल भाऊ ठाकूर म्हणा, यांना संधी मिळाली. परंतु या संधीचं सोनं झालं का याचा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहतो. आणि या संधीचं सोनं झालं नसेल तर का नाही झालं, याच्यामागची कारणमीमांसा काय आहे? आमच्या भागाचा जो विकास व्हायला पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रात सुरुवातीला मी नोकरी केली सांगली कोल्हापूर भागामध्ये, सातारा भागामध्ये, तेव्हाचा भाग आणि आजचा तिकडचा भाग आणि आमचा भाग काय कमी आहे? काही कमी नसताना सुद्धा आमच्या भागामध्ये पाहिजे तो विकास का झालेला नाही? कुठली दूरदृष्टी आमच्या इथल्या नेतृत्वामध्ये नाही, याचा विचार जेव्हा करतो तेव्हा लक्षात येतं की आमच्या भागामध्ये आता जी जागृती होत आहे हळूहळू, या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर म्हणूया किंवा पंच्याहत्तर वर्षात म्हणूया, ते पाहता माझे जे आकलन असं म्हणतं आहे की याच्या पुढच्या या भंडारा गोंदिया लोकसभाच्या उमेदवार म्हणून पोवार समाजातीलच व्यक्ती जर असला तर तो आमच्या या भागातील विकासाच्या दृष्टीने पूरक ठरू शकेल. असं बोललं जातं आहे की प्रफुल्लभाईंनी एक क्लू सोडून दिला आहे, परंतु माझा स्वतःचा अंदाज असा आहे की प्रफुल्लभाई काही पुढची लोकसभा निवडणूक लढणार नाही, कारण ते राज्यसभेमध्ये आहेतच. अजून नानाभाऊंनीसुद्धा त्याच्यामध्ये लढावं अशा प्रकारचा काहीतरी प्रकार काही पत्रकार मांडतायत, परंतु नानाभाऊंना माझ्या माहितीप्रमाणे विधानसभा गाजवायची आहे, लोकसभेकडे त्यांचा तेवढं कल नाही असं दिसतंय. म्हणजे मुख्य जे पक्ष आहेत त्याच्यातलं आता राहिलं भाजपा, तर भाजपाचे आमचे जे विद्यमान खासदार आहेत सुनील भाऊ, यांच्या संबंधाने त्यांना रिपीट केलं जाईल की नाही याचीही उलटसुलट चर्चा सुरू आहेत. या उलटसुलट चर्चेमध्ये एक जागृती आज जी समाजामध्ये, लोकांमध्ये, मतदारांमध्ये झालेली आहे, विकासाची आस जी आता पुढे येते आहे. आमचा गोंदिया, ज्याला शरद पवार मिनी मुंबई म्हणतात म्हणायचे, त्या गोंदियाचा विकास का रखडला आहे? गोंदिया हा मोठं खेडं का होतं आहे? गोंदियाच्या मुख्य बाजारामध्ये आजही आपल्याला चारचाकी वाहन घेऊन जाता येत नाही. तेव्हाचा भाग आणि आजचा तिकडचा भाग आणि आमचा भाग काय कमी आहे? काही कमी नसताना सुद्धा आमच्या भागामध्ये पाहिजे तो विकास का झालेला नाही? कुठली दूरदृष्टी आमच्या इथल्या नेतृत्वामध्ये नाही, याचा विचार जेव्हा करतो तेव्हा लक्षात येतं की आमच्या भागामध्ये आता जी जागृती होत आहे हळूहळू, या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर म्हणूया किंवा पंच्याहत्तर वर्षात म्हणूया, ते पाहता माझे जे आकलन असं म्हणतं आहे की याच्या पुढच्या या भंडारा गोंदिया लोकसभाच्या उमेदवार म्हणून पोवार समाजातीलच व्यक्ती जर असला तर तो आमच्या या भागातील विकासाच्या दृष्टीने पूरक ठरू शकेल. असं बोललं जातं आहे की प्रफुल्लभाईंनी एक क्लू सोडून दिला आहे, परंतु माझा स्वतःचा अंदाज असा आहे की प्रफुल्लभाई काही पुढची लोकसभा निवडणूक लढणार नाही, कारण ते राज्यसभेमध्ये आहेतच. अजून नानाभाऊंनीसुद्धा त्याच्यामध्ये लढावं अशा प्रकारचा काहीतरी प्रकार काही पत्रकार मांडतायत, परंतु नानाभाऊंना माझ्या माहितीप्रमाणे विधानसभा गाजवायची आहे, लोकसभेकडे त्यांचा तेवढं कल नाही असं दिसतंय. म्हणजे मुख्य जे पक्ष आहेत त्याच्यातलं आता राहिलं भाजपा, तर भाजपाचे आमचे जे विद्यमान खासदार आहेत सुनील भाऊ, यांच्या संबंधाने त्यांना रिपीट केलं जाईल की नाही याचीही उलटसुलट चर्चा सुरू आहे. या उलटसुलट चर्चेमध्ये एक जागृती आज जी समाजामध्ये, लोकांमध्ये, मतदारांमध्ये झालेली आहे, विकासाची आस जी आता पुढे येते आहे. आमचा गोंदिया, ज्याला शरद पवार मिनी मुंबई म्हणतात म्हणायचे, त्या गोंदियाचा विकास का रखडला आहे? गोंदिया हा मोठं खेडं का होतं आहे? गोंदियाच्या मुख्य बाजारामध्ये आजही आपल्याला चारचाकी वाहन घेऊन जाता येत नाही, हे असं का होतं आहे? गोंदियाला नवीन मार्केट किंवा नवीन गोंदिया का होऊ शकलेलं नाही? रेल्वेने, मुंबई कलकत्ता जी रेल्वे आहे या रेल्वे लाईनने गोंदियाला विभाजन केलेलं आहे दोन भागामध्ये. त्या दोन्ही भागामध्ये जाण्या येण्यासाठी सुयोग्य सुविधा, पूल, उड्डाण पूल सुयोग्य असे अजूनही का झालेले नाहीत? एक अंडरग्राऊंड आहे, एक ओव्हरब्रिज आहे, दोन्ही प्रॉब्लेमॅटिक आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. असं का होतं आहे?
शेतीमध्ये इथे पाण्याची भरपूर व्यवस्था आहे. आपल्या प्रफुल्लभाईंचे वडील मनोहरभाई यांना त्याच्याबद्दल धन्यवाद द्यावा लागेल की पुजारी टोला, सि सिरपूर, कालीसराड सारखे धरणं त्यांच्या एका दूरदृष्टीचे आम आम्हाला प्रतीक मानता येतील. असं असूनही या भागामध्ये जर खरा विकास करायचा असेल आणि पुढच्या दृष्टीने तो निवडून येणे हा जर क्रायटेरिया असेल तर बी जे पी असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो, यांनी मी पवार समाजातला आहे म्हणून सांगत नाही, तर माझं आकलन सांगतोय, कारण मी सध्या सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करतो आहे. ज्येष्ठ नागरिकांची संघटना आहे तिथेही मी काम करतो आहे. निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांची संघटना आहे तिथेही मी काम करतो आहे जिल्ह्यात. शिवाय पवार समाजाचा जो संघटन आहे त्याचा राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा आहे मी, साहित्य कला संस्कृती मंडळाचा. त्या दृष्टीने मी फिरतो आहे, लोकांशी चर्चा करतो आहे. झाडी बोली ही आमची जी या भागातली झाडी विशेष बोली आहे, त्या बोलीच्या अनुषंगाने मी या भागातील लोकांशी संपर्कात आहे. या दृष्टीने जेव्हा मी आकलन माझं मांडतो तेव्हा मला असं वाटतं आहे की सध्या तरी या भागातून मग तो कोणत्याही पक्षाचा असो आणि विशेषतः इथे भाजपासाठी अतिशय अनुकूल वस्तुस्थिती परिस्थिती आहे. दुसऱ्या पक्षाचा खासदार इथून निवडून येण्याची जेवढी शक्यता आपण व्यक्त करू शकतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त शक्यता इथं भाजपासाठी आहे. हा म्हणजे हे माझं आकलन आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इथे जर का भाज भाजपाची जी परिस्थिती अनुकूल परिस्थिती सध्या आहे ती लक्षात घेऊन जर त्यांनी पवार समाज वगळून दुसऱ्या व्यक्तीला, दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीला जर उमेदवारी दिली तर परिस्थिती अनुकूलची प्रतिकूल व्हायला वेळ लागणार नाही, असं माझं एक वैयक्तिक आकलन आहे. त्या दृष्टीने पाहता या भागामध्ये एका पवार समाजाच्या व्यक्तीला एक प्रतिनिधित्व, उमेदवारी बी जे पीने सुद्धा द्यावी अशी एक एक माझं आकलन मी मांडू मांडू इच्छितो. आता याच्यासाठी व्यक् सक्षम व्यक्ती आहेत का? तर सक्षम व्यक्ती आहेत, शोधावे लागतील काय? शोधायची आवश्यकता नाही, पुढे आहेत. आज जर आपण विचार केला तर राजेंद्र पटले हे पुढे त्यांचं नाव येतो आहे. दुसरं, सध्या विद्यमान गोरेगावचे आमदार विजय भाऊ यांचासुद्धा विचार अतिशय म्हणजे दमदारपणे पुढे येतो आहे.
आमच्या हिरडामालीचे गोरेगावचे माजी आमदार हेमंत भाऊ यांचंसुद्धा नाव खूप जोमाने पुढे येतो आहे. हे जे व्यक्ती आहेत या व्यक्तींना जर तिकीट मिळाली, या या लोकांना जर उमेदवारी मिळाली तर या भागामध्ये एक सक्षम नेतृत्व येऊन विकासाच्या दृष्टीने, हा जो भाग विकासाच्या दृष्टीने जो मागे राहिला, विदर्भावर अन्याय होतो आहे, विदर्भावर अन्याय होतो आहे, या गोष्टी ठीक आहेत, होतोच आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रभर नोकरी केलेली आहे, फक्त कोकण आणि खानदेश वगळता मराठवाड्यातसुद्धा केली आहे. त्याच्यावरून मी सांगतो सांगू इच्छितो की या भागामध्ये जर काही खरोखरच काही करून घ्यायचं असेल तर मी जे आकलन मांडलं आहे त्या आकलनानुसार बी जे पीने हे जे मी दोन तीन नावं घेतले आहेत यापैकी योग्य व्यक्ती निवडून त्याला जर उमेदवारी दिली तर एक चांगला उमेदवारी निवडून येईल आणि आमच्या भागाच्या विकासाच्या दृष्टीने एक तो एक सफल असा प्रयोग ठरेल असं माझं मत मी इथे मांडू इच्छितो. धन्यवाद. नमस्कार.